पारितोषिकातील एकवीस हजारांची रक्कम गड संवर्धनासाठी काम करणाऱ्या दुर्गवीर प्रतिष्ठानला अर्पण झाली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं गडपती या शीर्षकांतर्गत दिवाळीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या गड किल्ले स्पर्धेत साल्हेर किल्ला साकारणाऱ्या एकता मित्रमंडळानं प्रथम क्रमांक पटकावला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमितराज ठाकरे यांच्या हस्ते विजेत्यांना सन्मानित करण्यात आलं. प्रथम पारितोषिक असलेल्या एकावन्न हजार रुपयांच्या रोख रकमेपैकी एकवीस हजारांची रोख रक्कम किल्ले संवर्धनासाठी काम करणाऱ्या दुर्गवीर प्रतिष्ठानला सामाजिक भावनेतून एकता मित्रमंडळानं जाहीर केला आहे. त्यांच्या या कृतीबद्दल उपस्थित शिवप्रेमींनी उभं राहून टाळ्यांच्या कडकडाटात कौतुक केलं. मल्हारगड साकारणारे कलाकृती सांस्कृतिक समिती स्पर्धेतील द्वितीय क्रमांकाचे विजेते ठरले. त्यांना एकवीस हजार रुपये रोख रक्कम, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रकानं मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आलं. कलाकृती सांस्कृतिक समितीनंही पारितोषिकातील पाच हजारांची रोख रक्कम दुर्गवीर प्रतिष्ठानला जाहीर केली. तृतीय पारितोषिक राजगड साकारणाऱ्या अष्टपैलू मित्रमंडळानं पटकावलं. पंचवीस किल्ले मंडळांना उत्तेजनार्थ रोख पारितोषिक आणि सन्मानचिन्ह देण्यात आलं.